नमस्कार, Pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता बातम्या पाहूया विस्ताराने. Pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील ठळक घडामोडी. परंडा येथील पत्रकार सुरेश घाडगे यांच्या घरी जबरी चोरी, 2,66,000चा ऐवज लंपास. उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांची घटनास्थळी भेट. घरातील सदस्यांना चाकूच्या धाकावर केली जबरी चोरी. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक दाखल. आता बातमी विस्तारानं. परंडा येथील पत्रकार सुरेश घाडगे यांच्या कासिमबाग येथील घरात दिनांक 21 फेब्रुवारी रोजी रात्री 2:30 ते 3 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरांनी घरातील सदस्यांना चाकूचा धाक दाखवून घरातील 7 तोळे सोने व चांदीचे दागिने, रोख रक्कम 6,000 असा एकूण 2,66,340 रुपये किमतीच्या मालाची जबरी चोरी केली आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानं भूमचे उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यावेळी पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे, पोलीस उपनिरीक्षक बनसोडे, पोलीस उपनिरीक्षक मोमीन, पोलीस उपनिरीक्षक ससाने, आयबाईक पथक भूमचे police Naik Shingarwad, police head constable Pawar, महिला police Naik Shabana Mulla, police head constable Kazi, police Naik Sayyad, police constable Tarange, चालक घुगे, रोडे, डोके यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक माने यांच्या पथकानं भेट देऊन पाहणी केली आहे. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांनी आरोपीच्या तपास कामात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या. सुरेश घाडगे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोराविरुद्ध परंडा पोलिसात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोलापूर उस्मानाबाद जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.